गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे नांदगाव विधानसभा मतदारसंघातील अनेक गावांमध्ये शेतकरी बांधवांच्या शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आमदार सुहास कांदे यांनी आज सकाळी साकोरा गट आणि न्यायडोंगरी गटातील अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन झालेल्या शेतमालाचे नुकसानीची पाहणी केली आहे. या प्रसंगी त्यांनी शेतकरी बांधवांशी बोलताना धीर दिला. शिवसेना महायुती सरकार आणि आमदार म्हणून मी आपल्याला सदैव आपल्या पाठीशी आहे. आपल्या शेतमालाच्या नुकसान भरपाई मिळावी म्हणून सदैव प्रयत्नशील आहे. तसेच या संकटाच्या काळात आपण धीर धरावा. आपल्याला झालेल्या नुकसानीच्या पीक विमा तसेच नुकसान भरपाई नक्की मिळणार असा विश्वास दिला आहे. या दौऱ्यामध्ये उपस्थित तहसीलदार, कृषी अधिकारी तसेच गटविकास अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांनी नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना सहकार्य करण्याच्या सूचना दिल्या आहेत. शेतकरी बांधवांना या संकटाच्या काळात एखाद्या गोष्टीवरून अडवणूक न करता सर्व पंचनामे करा अशी सूचना वजा आदेश दिले आहेत. अतिवृष्टी पाहणी दौऱ्यामध्ये सकाळी साकोरा येथून सुरुवात केल्यानंतर तळवाडे, वेहळगाव, आमोदे, बोराडे, जामदरी, कळमदरी, पळाशी, सावरगाव, न्यायडोंगरी, जळगाव बुद्रुक तसेच रस्त्यामधील विविध ठिकाणी शेतकरी बांधवांची भेट घेत पाहणी दौरा केला आणि शेतकरी बांधवांच्या व्यथा जाणून घेतल्या, त्यांना धीर दिला. यावेळी शिवसेना पदाधिकारी तसेच गावातील ग्रामपंचायत कर्मचारी सदस्य यांनी एकत्र येऊन शेतकरी बांधवांना मदत करावी असे आवाहन केले.
सगळे पैसे भेटणार आहे, काळजी करू नको. हा, नाही नाही, आता ही नुकसान झाली, आता हे पाऊस आहे, आता त्याला आपण तुम्ही मी काही करू शकत नाही. पण ऐक ना, पण पीक विम्याचे बी पैसे मिळतील आणि सरकारकडून बी पैसे मिळतील सगळे. तू मदत करू नको, हाय आमदार तो बरोबर आहे, तू काळजी करू नको, हा टेन्शन घेऊ नको. की तहसीलदार महोदय, कृषी अधिकारी आणि बी डी ओ साहेब आम्ही सर्व बरोबर आहोत. आणि ह्या याच्यामध्ये आपले सर्व ह्या तालुक्यातले राजकीय नेते सुद्धा ह्या दौऱ्यामध्ये आहेत. सर्वांना मी आश्वासित करतो की पंचनामे होणार आहेत आणि पंचनाम्याच्या माध्यमातून जी जी ज्या ज्या ज्यांच्या नुकसानी झालेल्या आहेत त्यांचे त्यांचे पंचनामे होऊन ताबडतोब त्यांना सरकारकडनं भरपाई मिळणार आहे, हे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.